सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्या चकल्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत, एकदम खुसखुशीत झाल्या आहेत मस्त. तर त्यासाठी मी इथे 4 ग्लास जुना तांदूळ घेतला आहे, 2 ग्लास डाळा घेतली आहे, 1 ग्लास पोहे घेतलेत आणि अर्धी अर्धी वाटी मी इथे धने आणि जिरं घेतले. तर आता मी धने, जिरं, तांदूळ, डाळा, पोहे हे 2-2 मिनटासाठी गॅसवरती छान गरम करून घेते. हे सगळं मिश्रण आपण गरम करून घेतल्यामुळे आपल्या चकल्या अतिशय खुसखुशीत होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे दळून आणायच्या अगोदर व्यवस्थित गरम करून घ्या आणि मगच ते आपण चकल्या बनवायला घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं भाजत असताना आपण गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवणार आहे. तर हे बघा, आता इथे आपलं सगळं भाजून व्यवस्थित झालेलं आहे. हे मी मिक्स करून घेते आणि हे सगळं गार करून आपण दळून आणणार आहे. तर आता बघा, इथे मी दळून आणलेलं आहे पीठ आणि हे पीठ मी चाळून घेतलं आहे. यामध्ये मी तर आता या पिठामध्ये मी 3 चमचे मिरची पावडर टाकली आहे, 2 चमचे इतका ओवा टाकला आहे, अर्धी वाटी इतके तीळ टाकलेत आणि 2 चमचे मीठ टाकले मी यात. ते मिक्स करून झाल्याच्या नंतर मी इथे तेल बघा इथे छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. 2 चमचे तेल वापरलं आहे मी इथे. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेते आणि ह्याची अशी मूठ तयार झाली की समजायचं आपलं तेलाचं प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. तर आता मी पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी पूर्ण बघायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता अजून थोडंसं पाणी मी यामध्ये वरून टाकून घेणार आहे आणि पीठ एकदम व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ आपलं छान मळून झालं की याला मी 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर बघा 15-20 मिनटं झालेली आहेत. तर आता हे पीठ मी एकदा व्यवस्थित मळून घेऊन हे साच्यामध्ये भरून घेते आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकदम दाबून भरायचे, त्यामुळे चकल्या एकदम व्यवस्थित पडतात. तर आता आपण एका स्टीलच्या ताटलीवरती चकल्या व्यवस्थित गाळून घेऊया. मंडळी, जर तुम्हाला लाडू आणि शेवची रेसिपी बघायची असेल तर तीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. तर आता बघा, आपल्या चकल्या एकदम मस्त गोल अशा गाळून झालेल्या आहेत. तर आता आपण ह्यांना तळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे तेल व्यवस्थित छान कडकडीत गरम करून घेतले. आता मी या तेलामध्ये सोडून घेते. तर आता बघा, आपले तेलावरचे जे बुडबुडे आहेत ते कमी झालेले आहेत. मी आता ह्यांना परतून घेते आणि आपण ह्यांना 2-2 मिनटासाठी दोन्ही बाजूनी मस्तपैकी तळून घेऊया. जर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही सेजस रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजस रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.